मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. अखेर पेन्शन धारकांना आनंदाची बातमी देणारा आदेश झाला जाहीर, पेन्शन धारकाला भेटली मोठी भेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, अखेर पेन्शन धारकांना आनंद देणारा शासन आदेश जाहीर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, पेन्शन धारकाच्या संदर्भातील मोठी बातमी. मित्रांनो, ही बात पेन्शन पेन्शन धारकांसाठी खूप महत्वाची बातमी घेऊन आलो आहे, जी खूप आनंदाची बातमी आहे. बातमी आहे अखेर पेन्शन धारकाच्या आनंदाची आनंद देणारा सरकारच्या संदर्भात बातमी आहे. आनंदाची बातमी देणारा आदेश संदर्भामध्ये पेन्शन धारकांना भेटली मोठी भेट. मित्रांनो, काय आहे ही बातमी, तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, केंद्रीय पेन्शन धारकांसाठी सरकारने वेळोवेळी आदेश आणि मार्गदर्शक तत्वे जारी केले आहेत. या संदर्भात केंद्र सरकारने सर्व बँकांना दिले आहेत, ज्यांचे पालन प्रत्येक पेन्शन देणाऱ्या बँकेने करणे बंधनकारक आहे. यासोबतच पेन्शन धारकांसाठी एक आनंदाची बातमीही जारी करण्यात आली आहे. सर्व वयोगटातील पेन्शन धारकांना त्यांचे वय लक्षात घेऊन पेन्शन स्लिप जारी करण्यात यावात अशा निर्देश देण्यात आले आहेत. अशा स्वरूपाचे निर्देश आहेत. पेन्शनची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यानंतर त्यांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एस एम एस, व्हॉट्सअप आणि द्वारे पेन्शन स्लिप पाठवण्याचे निर्देश दिले आहेत. पेन्शन स्लिप चे स्वरूप पेन्शन धारकांना योग्य, सुव्यवस्थित आणि सुस्पष्ट पद्धतीने डिझाईन केले पाहिजे, जेणेकरून सर्व वयोगटातील पेन्शन धारकांना ते सहज वाचता येईल असे सांगण्यात आले आहे. पेन्शन स्लिप मध्ये कोणते मुद्दे समाविष्ट करावे याबाबतचे स्पष्टीकरण येथे केले आहे. मित्रांनो, पेन्शन स्लिप मध्ये पेन्शन धारकांची मूळ पेन्शन काय आहे, त्याला किती टक्के महागाई सवलत दिली जाते, यासारखी माहिती पेन्शन स्लिप मध्ये असावी. पेन्शन स्लिप मध्ये प्राप्ती कराचीही माहिती देखील समाविष्ट करावी. पेन्शन स्लिप मध्ये काय दिले जाते, कोणती कपात केली जाते याची संपूर्ण माहिती द्यावी लागेल असेही निर्देश देण्यात आले आहे. आणि अशीही सूचना सर्व सी पी सी आणि संबंधित बँकांना किंवा बँकांसाठी आहे, जेणेकरून पेन्शनधारकांना त्यांच्या पेन्शन कपातीतील संपूर्ण माहिती व मार्गदर्शन मिळू शकेल. स्लिपमध्ये पेन्शनधारकांच्या आर्थिक नियोजनासाठी आवश्यक असलेली सर्व तपशील की नाही याची खात्री केली पाहिजे आणि नंतर स्लिप कर्मचाऱ्यांना दिली पाहिजे. महिन्याच्या अखेरीस पेन्शन येईल. मित्रांनो, पेन्शन देणाऱ्या सर्व बँकांना पेन्शन धारकांच्यासाठी पेन्शन धारकांची पेन्शन वेळेवर देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंत पेन्शन द्या. कोणत्याही स्थितीत सर्व पेन्शन धारकांना महिन्याच्या अखेरीस पेन्शन भरावी लागेल. मोबाईल ॲपची तरतूद. मित्रांनो, सी पी ए ओ म्हणजे सेंट्रल पेन्शन अकाउंट ऑर्गनायझेशन यांनी निवृत्ती वेतनधारक, कौटुंबिक निवृत्ती वेतनधारक यांच्यासाठी मदत करण्यासाठी दीर्घायु नावाचे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केले आहे. हे ॲप निवृत्ती वेतनधारकांना नव नवनतम म्हणजे नवीन मोबाईल वैशिष्ट्याचा लाभ घेण्यासाठी आणि त्यांची जीवनशैली सुधारण्यासाठी मदत करणारे मदत करण्याच्या उद्देशाने डिझाईन केलेले ॲप असेल. निवृत्ती वेतनधारकाला पी पी ओ, जन्मतारीख आणि सेवानिवृत्तीच्या तारखेवर आधारित ॲपवर नोंदणी करू शकतात. करिता उपरोक्त माहिती Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी व्हायरल केली आहे. तर धन्यवाद. Thank you very much for watching.